नमस्कार, ए पी बी लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण सांगोला तालुक्यातील येळमर मंगेवाडी या गावामध्ये आलेलो आहे. माढा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये जनतेचा कौल काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहे. कालही आपण या गावामध्ये आलो होतो, परंतु वेळेअभावी आपण काही ठराविक लोकांच्या आपण प्रतिक्रिया घेऊ शकलो, म्हणून पुन्हा आपण या गावामध्ये आलेलो आहे. आपण गावातील चौकामध्ये उभे आहोत आणि गावातील काही ग्रामस्थ या ठिकाणी आपल्या बरोबर आहेत, तर त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की माढा मतदारसंघामध्ये जनतेचा कौल काय आहे तो. तर या ठिकाणी तुमच्या गावामध्ये काय परिस्थिती आहे आणि तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
आम्हाला धैर्यशील मोहिते पाटील तुतारीला मत सगळे गावाच्या वतीने बऱ्यापैकी लोकांचं ठरलेलं.
पण तुमच्या गावामध्ये आता पाणी आलेलं आहे, मग असं असताना सर्वजण बोलतात की खासदारांनी पाणी आणलं, मग असं असताना तुम्ही तुतारी मोहिते पाटलांना मतदान करणार, याच्या पाठीमागे काय कन्सेप्ट आहे?
पाणी येत होतं पहिले, पाणी आलतच, आता बी आलत आलत.
पहिलं पहिलं पण पाणी आलं होतं, कोण निवडून येईल?
बदल हवा आहे
बदल हवा आहे. बर, का का तुम्हाला वाटतं बदल झाला पाहिजे?
विकास या दृष्टिकोनात.
विकास. मग बदल म्हणजे तुम्हाला आता मोहिते पाटील आले पाहिजेत असं वाटतंय? काय म्हणणं आहे तुमचं?
यावेळेस शंभर टक्के आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात महाविकास आघाडीची जवळजवळ पस्तीस प्लस खासदार निवडून येतील आणि माढा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील कमीत कमी एक लाख पन्नास हजार मतापेक्षा जास्त मतांना निवडून येतील आणि त्यात सगळ्यात मोठा वाटा हा सांगोला तालुक्याचा असेल.
हम्म. बर बर बर. हम्म. बर. काल तुमच्या गावातील काही लोकांच्या प्रतिक्रिया आम्ही घेतल्या आहेत, तर बऱ्यापैकी लोकांचं असं म्हणणं होतं की पाण्याचा जो प्रश्न आहे तालुक्याचा असेल किंवा तुमच्या गावाचा, तर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी बऱ्यापैकी सॉल्व्ह केलेला आहे. आता नदीला पाणी सोडलेलं आहे, सध्या पाणी आहे नदीला. मग तुमचं काय मत आहे, पाणी त्यांनी सोडलं आहे मगच रणजितसिंह निंबाळकर का नकोत?
आणि रणजित निंबाळकर यांनी सोडलेलं नाही, पाणी जे सोडलेलं आहे ते रुटीनप्रमाणे आहे.
बर बर हां हां.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, विजयसिंह मोहिते पाटील, आदरणीय स्वर्गीय गणपतआबा देशमुख यांच्या प्रयत्नामुळं, जे त्यांनी पूर्वी प्रयत्न केले, प्रयत्नामुळं आत्ता पाणी आलेलं आहे.
पूर्वीच्या प्रयत्नातून
असे एका रात्रीत पाणी कधीही कुठेही येत नाही.
बर, अच्छा अच्छा, बर बर बर.
हे जाणून बुजून सोडलेलं पाणी आहे इलेक्शनच्या पुढं श्रेय घेण्यासाठी.
अच्छा, म्हणजे इलेक्शनचं वातावरण निर्माण करण्यासाठी.
ह्याच वर्षी उन्हाळा आला का पाच वर्षात?
बर,
मागच्या उन्हाळ्यात पाणी का आलं नव्हतं? त्याच्या पाठीमागच्या उन्हाळ्यात पाणी का आलं नव्हतं?
म्हणजे हा सर्व मतदानामध्ये एक स्टंट करण्यासाठी.
स्टंटबाजीच आहे, बाकी दुसरा काही विषय नाही. सात तारखेनंतर एक ते दोन दिवसात हे पाणी बंद होईल.
अच्छा, महाराष्ट्रामध्ये तुम्ही म्हटलं की पस्तीसच्या वर महाविकास आघाडीला सीट येतील, याच्या परिवर्तनामध्ये काय आहे तुम्हाला वाटतं, कशामुळे हे घडू शकेल की पूर्वी बीजेपी बेचाळीस क्रॉस होती गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत, आता एवढा बदल का होईल वाटतो तुम्हाला, त्याचं कारण काय?
आता बदल म्हणजे त्यांनी बी जे पीने फोडाफोडीचं राजकारण सगळ्यात मोठं केलं.
हम्म.
दुसरा विषय, त्यांनी कृषी क्षेत्रावर जी एस टी लावली, गॅसच्या द दरवाढ, मोदीचे पंधरा लाख अजून आमच्या खात्यात आलेले नाहीत, आजचे दिन अजून काय बघायला मिळालेले नाहीत.
हम्म, हम्म,
जेवढं काय जो त्रास आहे तो ह्या दहा वर्षात सगळ्यात जास्त झालेला आहे.
हम्म.
आणि सांगोला तालुक्यातील जनता ही ह्याच्या अगोदर ज्यावेळेस कृषी क्षेत्रात काम करणारे सगळे शेतकरी वर्ग जास्त आहे, त्या शेतकऱ्याला दरवर्षी डाळिंबाचं दुष्काळ पडल्यानंतर अनुदान मिळत होतं.
हम्म. हम्म.
डाळिंबाचं लागवड रोजगार हमी योजनेचे जनक गणपतराव देशमुख आहेत आदरणीय, त्यांनी त्यांच्यामुळे ही रोजगार हमी योजना चालू केली.
हम्म.
आदरणीय शरद पवार साहेबांनी डाळिंबाचं पीक हे रोजगार हमी योजनेत समाविष्ट करून, फळबाग लागवड योजनेत समाविष्ट करून त्याला नांगरणीपासून खुरपणी, दुष्काळात टँकरनं पाणी पुरवठा ह्या सगळ्याचे पैसे दिलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे आज हा सांगोला तालुका सुजलाम सुफलाम आहे.
बर बर.
आणि त्याच्यामुळे आज सांगोला तालुक्यातील सुज्ञ जनता ही शंभर टक्के शरद पवार साहेबांनाच मतदान करणार.
पण मोदी गव्हर्नमेंटच्या काळामध्ये दोन हजार रुपये अकाउंटला देण्याची एक प्रक्रिया आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मुद्रा योजना जी युवकांसाठी त्यांनी विनातारण एक पाच लाखापर्यंत दहा लाखापर्यंत कर्ज योजनेची सुविधा उपलब्ध करून दिली, याच्यामुळं म्हणजे युवकामध्ये उद्योग निर्मिती किंवा व्यवसाय निर्मिती झाली आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
योजना चांगली आहे त्यांची, पण त्या योजनेत मुद्रा योजनेत विनातारण आहे, पण आज तुम्ही बँकेत जावा, सोळा टक्के व्याजदर आहे मुद्रा योजनेला.
हम्म हम्म. बर बर बर
बंधन बँकेचं मी स्वतः कर्ज घेतलं, सोळा टक्के व्याजदर आहे आणि वसुली ही सुलतानी वसुली आहे,
बर बर हां हां.
अगदी दारात येऊन बसून वसुली केली जाते त्याची.
म्हणजे त्या योजनेचा
त्याच्यानंतर दोन हजार रुपये तुम्ही आम्हाला देता, त्यात आज कमीत कमी या मंगेवाडीतला एक साधा शेतकरी जरी धरला तो वर्षाला एक लाख रुपयाचे खतं घेतले जाते.
हम्म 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 हम्म.
एक लाख रुपयाचे जी एस टी प्रमाणे पाच ते दहा हजार रुपये तो भरतो आणि त्यातलेच तुम्ही दोन हजार आम्हाला माघारी देता, आमचेच आठ हजार नुकसान आहे.
अच्छा, मग मोदी सरकारच्या अगोदर जी एस टी नव्हता, त्याच्यामुळं हा जो तोटा आहे तो शेतकऱ्यांना
जी एस टी नव्हता, मुबलक प्रमाणात खतं उपलब्ध होती, कधीही युरियाची टंचाई नव्हती. या दहा वर्षात कोणत्याही शेतकऱ्याला विचारा, युरियाची टंचाई खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे, खताची टंचाई झालेली आहे, बियाण्याची टंचाई झालेली आहे.
त्यामुळे शेतकरी हा शंभर टक्के अडचणीत आहे.
म्हणजे यावेळेस बदल हवा आहे.
शंभर टक्के बदल हवा आहे. आणि जर शेती आणि शेतकरी टिकवायचा असेल तर महाविकास आघाडीचं सरकारच ह्यात आलं पाहिजे.
हम्म, हम्म.
हे हे जे हे जे सरकार आहे हे फक्त इंडस्ट्रियलिस्ट अदानी आणि अंबानी यांना जगवण्यासाठी आहे, इतरांना जगवण्यासाठी नाही.
धन्यवाद सर. बोला बोला.
मोदी सरकारने जिओ सिम पहिल्यांदा स्टारला फ्रीमध्ये दिलं.
हम्म.
आज मोदी म्हणतात की आम्ही ऐंशी करोड जनतेला पाच किलो धान्य मोफत देतो आणि तुम्ही जागतिक महासत्ता म्हणताय. जर तुमच्या एकशे सत्तावीस करोडमधले ऐंशी करोड जनता जर फुकट जगत असेल तर तुम्ही महासत्ता कसं बनणार आहे? तुम्ही स्वावलंबीच होऊ दे नाही कोणाला, स्वतःच्या जीवावर जगूच दे नाही कोणाला.
बर. आणि बर तुम्ही जे हे मुद्दे मांडताय किंवा बोलताय हे कितपत ग्रामीण लोकांमध्ये किंवा गावातील जे सर्वसामान्य मतदार आहे त्यांच्यापर्यंत हे मुद्दे पोहोचलेत का असं तुम्हाला वाटतंय का? का पाण्याच्या प्रश्नावर किंवा इतर लोकल जे मुद्दे आहेत त्याच्यावरच ही निवडणूक होईल असं वाटतंय तुम्हाला?
हे मुद्दे प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचलेला आहे. मतदार अतिशय हुशार आहे सांगोला तालुक्यातील, त्यामुळं मतदार हा शंभर टक्के गॅस, पण पेट्रोल, त्याच्यानंतर गाड्याच्या किमती, जी गाडी दोन हजार चौदाच्या अगोदर चाळीस पंचेचाळीस हजाराला मिळत होती तीच गाडी आज एक लाख सव्वा लाख दीड लाख रुपयाला मिळते.
हम्म, हम्म, हम्म. पेट्रोल.
मग हे वरचे पैसे जातात कुठं?
बर बर बर.
एवढी महागाई वाढली का? आणि मग शेतीच्या म्हणजे जे धान्य आहे त्याची महागाई का, त्याचे दर का वाढले नाहीत? सगळ्या गोष्टी दर वाढलेत. आज तुम्ही प्रत्येक ठिकाणी फिरता, मला सांगा शेतीचे सोडून बाकी कोणत्या वस्तूचे दर कमी आहेत? गॅस सुद्धा दोन हजार चौदाला साडेतीनशे चारशे रुपये होता, आज अकराशे रुपये झाला. आज इलेक्शनच्या पुढे शंभर दीडशे रुपये त्यांनी फक्त कमी केलेलं आहे. अजून इलेक्शन झालं काही तीनशे रुपये वाढवतील.
अच्छा, हे सर्व मुद्दे लक्षात घेता सत्ता परिवर्तन झालं पाहिजे असं तुमचं
शंभर टक्के सत्ता परिवर्तन झालं पाहिजे, नाही होणारच.
होणारच. धन्यवाद सर, तुम्ही खूप चांगल्या प्रकारे एक विश्लेषण केलं तुमच्या गावाच्या संदर्भात, त्याबद्दल तुमचा आभार. सर, काय वाटतं तुम्हाला, आता माढा मतदारसंघाची निवडणूक चालू आहे, कुठल्या पक्षाचं सध्या वारं आहे आणि तुमच्या गावामध्ये वातावरण काय आहे?
आमच्या गावात तुतारीचं वार आहे ते.
बर,
हम्म.
काय लोकांचं म्हणणं आहे की पाणी नदीला आलेलं आहे.
ही तात्पुरते गणपतरावच्या काळात ही प्रोसिजर झालेली आहे.
बर बर.
हम्म. ती यांनी सोडण्याच नुसतं राबवण्याचं काम केलं.
बटन दाबायचं काम केलंय.
हा, आणि इलेक्शनच्या पुढे नुसतं एक चार दिवस दाखवायचे हवा, पाणी आणलं पाणी आणलं एवढंच, बाकी काही नाही.
हे कायमस्वरूपी पाणी नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे, हे तात्पुरतं.
नाहीच ना. आपल्या सांगोल तालुका हा दुष्काळच भाग आहे आतापर्यंत.
बर बर बर.
हा, ही पाणी आतापर्यंत सोडलंच नाही, आता इलेक्शनच्या पुढेच पाणी आलेलं आहे फक्त.
सर सर इलेक्शनच्या पुढे फक्त आलेलं आहे पाणी.
हा, माणसासनी चाणक्य दाखवायसाठी.
बदल होईल यावेळेस?
बदल शंभर टक्के होईल.
बर, तुम्हाला काय वाटतं, बदल बदल होईल का?
हम्म. हा, बदल आहे.
होईल.
होय.
आणखी कोण आहे? बदल होईल.
बदल होईल का यावेळेस?
शंभर टक्के होणार.
काय कसं काय काय अंदाज वाटतो तुम्हाला?
कारण अंदाज सध्या सर्व सर्व ठिकाणी मोदीजी मोदी मोदीच्या विरोधात वातावरण आहे.
हम्म हम्म
शरद पवारांना आणि उद्धव ठाकरे या दोघांनाही सध्या सहानुभूतीचं वातावरण आहे.
हम्म. सहानुभूती कुठल्या अनुषंगाने म्हणताय तुम्ही?
जे दोघांसोबत जी गद्दारी झाली आहे त्या गद्दारीमुळे महाराष्ट्रात तर दोघांनी शंभर टक्के सहानुभूतीचं वातावरण आहे.
हम्म.
आणि माढ्यामधलं माढा मतदारसंघात तर धैर्यशील मोहिते पाटील हे शंभर टक्के येणार.
पण आपल्या तालुक्याचा मुख्य मुद्दा म्हणजे पाणी. पाणी प्रश्न खूप महत्वाचा आहे. आपण दुष्काळी भागामध्ये तालुका मोडतो. पाण्याचा प्रश्न सध्याच्या खासदारांनी मिटवला अशी ते बोलतात किंवा चर्चा आहे. तुमच्या नदीला पाणी आता आलेलं आहे.
नाही नाही, गेले पंचावन्न वर्ष आमदार भाई गणपतराव देशमुख आणि नागनाथ अण्णा नायकवडी यांनी जे काम केलं आहे ते सर्व जनतेला माहिती आहे.
हम्म.
हे सध्या फक्त इलेक्शनच्या पुढं आम्ही पाणी आणलं हे फक्त जनतेला दावून द्यायचंय. याच्या व्यतिरिक्त हे पाणी थांब सोडणं सोडणार सुद्धा नाहीत परत. सात तारीख झाल्यानंतर हे पाणी आपल्याला दिसणार सुद्धा नाही नदीत.
म्हणजे हे तात्पुरत्या स्वरूपाचं पाणी आहे असं तुम्हाला म्हणायचं.
तात्पुरतं हा
मग यावेळेस वातावरण बदललेलं आहे आणि पूर्णपणे चेंज होणार.
शंभर टक्के बदलले, चेंज होणार.
बर, धन्यवाद सर.
आपल्या शेतकऱ्यांना दुधाचा रेट गेल्या वर्षी सदोतीस रुपये होता.
बर बर हा हा
हा, ह्यांनी लगेच एक विलक्षण लागायच्या टायमाला सदोतीस रुपये चालू केलं.
हम्म.
आता लगेच दोन महिन्यात दुधाचा रेट बावीस रुपयेवर आणलं. पाच रुपये अनुदानाची घोषणा केली. आज घोषणा करून ते तीन ते चार महिने झाले, त्याचं काहीही प्रोसिजर नाही.
बर बर बर.
हा, नुसतं ही इलेक्शनच्या पुढं ही दाखवाय चालू आहे माणसांना.
एक आमिष गाजर.
हा, गाजर दाखवाय चालू आहे, बाकी काही नाही ह्याच्यात.
हम्म.
ही करायचं नाही काय नाही. आता मोदी आला का झालं तिकडे गपच समजा ते योजना तिकडच.
हम्म.
हा,
पण आपल्या माढा मतदारसंघात तर जवळजवळ आता म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात पाच ते सहा सभा मोदींनी घेतलेत. हे भीतीपोटी घेतलेत असं म्हणायचं
भीतीपोटी भीतीपोटी त्याला माहीत झालं की बाबा आता आपलं अडचण आले आपल्याला.
महाराष्ट्राची जनता? बर.
ह्यानं गुजरातला ती ही नेल्यामुळं समज इथल्या माणसाने ओळख ओळखलंय की ही मोदी गुजरातसाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी नाही.
प्रकल्प सर्व. हम्म. पण आपल्या तालुक्याचे आमदार असतील किंवा खासदार असतील हे तर म्हणतायत की मोदी सरकारने खूप काही योजना आणल्या, खूप दोन हजार रुपये अकाउंटला डायरेक्ट लोकांच्या जमा होत आहेत.
तुमच्या फायद्यासाठी तुम्ही पन्नास खोकं घेऊन तिकडे बाजूला झाला उद्धव ठाकरेला सोडून.
हम्म, हम्म.
एवढंच केलं की बाकी काय केलं तुम्ही जनतेसाठी? काय केलं? रस्ते नसतं, रस्त्याने काय होणार आहे शेतकऱ्यांचं?
हम्म.
हम्म, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, तुम्ही काहीच नाही. शेतकऱ्यांकडे तुम्ही बघतच नाही. सहा हजार रुपये दिले, विषय खतम.
बर.
बाकी काय शेतकऱ्यांना दुसरं काय लागत नाही का? हम्म, दुधाचा रेट तुम्ही आज बावीस पंचवीस रुपयावर आणून ठेवलं, सदतीस रुपयेचं रेट, पाच रुपये अनुदानाची घोषणा केली, त्याचं कुठे प्रोसिजर? चार महिने झालं प्रोसिजर करून तुम्ही आज पिंडीच रेट कमी नाही तर हाय तर तसं आहे. तर शेतकऱ्यांना फायदा काय?
और आणखी एक म्हणतायत की पाच किलो राशन आम्ही तुम्हाला मुक्त देतोय.
पाच किलो रेशन हे तुम्हाला आता तात्पुरतं झालं. साड्या दिल्या तुम्ही, किती रुपये साड्या दिल्या? पन्नास रुपयाच्या.
हम्म.
बायांना नेसायच्या लायकी देखील ते साड्या नाहीत, असल्या साड्या तुम्ही दिल्या.
हम्म.
त्या अमरावतीमध्ये माघारी दिल्या साड्या. मग हे काय आहे? माणसासनी देऊन कुचकं आणून देताय तुम्ही माणसासनी. हे समजा खोटं बोलणं झालं. मुस्लिम हे हे नुसती भांडणं लावायची हिंदूमध्ये आपल्या मुस्लिममध्ये.
हम्म. बर.
मोदी बी कसं आहे हो का, ही समजा एकच हे आपला हिंदू असो कोण बी असो, किती जाती धर्म समजा एकच आहे.
हम्म.
ही नुसती भांडणं लावायची, आपलं मन वळवायचं, आपण निवडून यायचं, परत काही नाही पोशिजर. परत पाच वर्ष मोदीने शांत बसायचं, नुसतं दौरं करत बसायचं, इकडचं गेलो तिकडे गेलो तिकडे गेलो. माणसांची अवस्था आज काय आहे म्हणजे आपल्या गावात, ग्रामीण भागात.
हम्म.
हा
म्हणजे प्रत्यक्ष ग्राउंडवर तसा अ, परिस्थिती नाही, हिंदू मुस्लिम किंवा असं काही नाही.
काय नाही, समधी एकच आहे ती इथं.
बर बर.
हम्म ह्याने किती भडकवण्याचा प्रयत्न केला तर माणसं शेवटी ती एकच आहे.
हम्म.
माणसाने ओळखलं ही काय करते ती.
म्हणजे यावेळेस बदल नक्की होणार.
शंभर टक्के शंभर टक्के दोनशे एक टक्का मोदी हटला पाहिजे.
काय वाटतं तुमच्या या येलमर मंगेवाडी गावामध्ये कोणाला लीड जाईल, कसं आहे वातावरण?
मोहिते पाटील तुतारीला लीड आहे आमच्या.
तुतारी लीड आहे.
हा.
पाणी आले तुमच्या गावाला?
पाणी पूर्वीपासून झालेलं आहे. प- पाण्याची प्रोसिजर झाली त्यावेळेला एक खासदार जन्मले नसतील, त्या पासूनची प्रोसिजर आहे.
बर.
आता पाणी आलं, पूर्ण काम झाल्यानंतर आलं, ते प्रोसिजर ना आलं, त्याचं काय समज.
मोदी सरकारच्या बऱ्याच योजना आहेत, दोन हजार रुपये डायरेक्ट अकाउंटला येत आहेत किंवा पाच किलो राशन फ्रीमध्ये. तर
दोन हजार रुपयामध्ये काय होतं, दहा गुंठ नांगरून सुद्धा होत नाही.
बर बर हां
त्या- त्यात दहा- दोन हजारांना काही होत नाही. त्या- त्याच्यासाठी की कुठून टॅक्स रूपानं त्याच्या स- पाचशे पटीनं त्यांनी गोळा केलेली आहेत अगोदर, त्यावेळेला ते दोन हजार येते.
बर. म्हणजे जीएसटी बद्दल म्हणायचं का तुम्हाला?
हा, जी एस टी टॅक्स प्रत्येक
हां, म्हणजे एकंदरीत यावेळेस
दुधाचे दर कमी केले, मग ह्या सरकारमध्ये आल्यानंतरच दर कमी झाले दर सगळे.
आत्ताच्या सरकारमुळे दुधाचे दर कमी झाले.
दुधाचे दर कमी झाले, पाच रुपये अनुदान जाहीर केलं, त्याचा पत्ता नाही कुठं.
बर, म्हणजे एकंदरीत सध्या बदल हवाय.
शेतकऱ्यांसाठी सरकार नाही बा भाजप सरकार नाही, त्यामुळे बदल हा पाहिजेच.
नाही. ओके, धन्यवाद सर. बदल पाहिजे. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. मंगेवाडी गावातील या शेतामध्ये आपण आलेलो आहे. शेतकरी काम करतात शेतामध्ये, तर त्यांचे मत आपण, कारण आपण तळागाळातून रिपोर्टिंग करतोय, प्रत्येक शेतकऱ्याचं ग्रामीण भागातील रानात वाड्या वस्त्यावर राहणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याचं आपण मत जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. आज इथं आपल्या समोर शेतकरी आहेत.
झाडांची द्या की तुम्ही.
अ, वातावरण काय म्हणतंय तुम्हाला, कसं वाटतंय, कोण निवडून येईल?
वातावरण काय सांगता येत नाही, कारण दोन्ही बिन प- म्हणजे लो हे जे लोक आहेत इथं.
बर बर हा हा.
त्यामुळं काय सांगता येत नाही तसं.
निंबाळकर साहेबांनी पाणी आणलंय म्हणते, नदीला पाणी आलेलं आहे.
होय.
मग त्यांना कौल आहे का इकडून जनतेचा?
यंदा कौल आहे इकडं जनतेचा.
म्हणजे जातील निंबाळकर साहेब लीड?
हा, शंभर टक्के.
हा. आणि मोहिते पाटलांचं काय?
मोहिते पाटलांचं काय एवढं नाही आपल्याकडे इकडे, पण निंबाळकरचं चांगलं काम आहे, त्यामुळे लोक जास्त निंबाळकरवर चांगली खुश आहे ती.
खुश आहे ती. म्हणजे बदल आता नको आहे म्हणते, हाच आपल्याला पुढे खासदार पाहिजे.
हा, हाच.
बर बर बर. तुम्हाला काय वाटतं काका?
बोला बोला बोला.
बोला, कोण निवडून येईल सांगा, मत कोणाला?
निंबाळकरला.
बर बर, एवढंच सांगा आम्हाला, दुसरं काय. चालू द्या, चालू द्या. तर शेतकऱ्यांनी या ठिकाणी आपल्याला त्यांचं मनोगत सांगितलेलं आहे. ए पी बी लाईव्ह मधून मी पांडुरंग, जय भारत.